नमस्कार, माझं नाव विठ्ठलदास बालकिसन असावा, चनेगावला असतो. महाराष्ट्र शासनाचा दोन हजारचा कृषीभूषण पुरस्कार मिळालेला आहे. अमेरिकन मेरिट कौन्सिलची डॉक्टरेटही कृषी व पर्यावरण क्षेत्रातील मिळाली. विविध पस्तीस पुरस्कारांचा मानकरी होण्याचं भाग्य मला लाभलं आणि याचं एकमेव कारण मी माझ्या शेतीशी प्रामाणिक राहिलो. काळी आई म्हणून तिला मान देत असताना शेतातील कुठलाही काडी कचरा पालपाचोळा गेली पस्तीस वर्षापासून मी पेटवला नाही. शेतातून माझ्या कुटुंबाला, माझ्या परिवाराला जे लागेल ती मी घेत गेलो आणि शिल्लक राहिलेला कृषी अवशेष तिचा तिलाच परत देत गेलो. ते देत असताना तो संपूर्ण मातीआड करण्याचाही प्रयत्न केला आणि हे झाल्यामुळं माझी शेती सुपीक राहिली. त्याचबरोबर शेतातील जीवजीवाणू यांचंही संरक्षण या माध्यमातून झालं. या कामी मला डॉक्टर प्रशांत नायकवाडी सरांचं मोलाचं मार्गदर्शन लाभत आहे. आज चंदुकाका सराफ यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि यथोचित सन्मानही केला. मी या फर्मचं आभार व्यक्त करतो आणि खरोखरच रत्नपारखी म्हणून चंदुकाका सराफ यांचं नावलौकिक शेतकऱ्यांच्या निवडीतूनही दिसून आला. रामकृष्ण.